ज्वलंत उदाहरण मी आपल्याला देईन. टेंभू ताकारी योजनेचा सुधारित टप्प्याला प्रशासकीय मान्यता देण्याचा प्रस्ताव विधिमंडळातले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक स्वर्गीय अनिल बाबर भाऊनी या ठिकाणी गेली 2 वर्ष त्याचा या ठिकाणी पाठपुरावा केला होता. आणि मी एवढं सांगतोय, आता गेल्या महिन्यामध्ये नागपूरचं अधिवेशन झालं, दुसऱ्या दिवशी अधिवेशन संपणार होतं आणि मंत्रिमंडळाची बैठक नागपूरमध्ये होती आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये टेंभू योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचा आणि त्याला आर्थिक तरतूद करण्याचा विषय कॅबिनेट पुढे चर्चेला होता. अनिल बाबर साहेब स्वर्गीय भाऊ त्या कॅबिनेट बैठकीच्या हॉलच्या बाहेर खुर्ची टाकून बसले होते आणि जाताना मला आतमध्ये म्हणले, राजे, तेवढा टेंभूचा विषय मंजूर झाला की मला आतमधनं फोन करून तेवढं सांगा. म्हणजे आमदार कसा असावा की आतमध्ये मंत्रिमंडळाची बैठक आहे, ऐनवेळी जर काय अडचण आली तर शंभूराजे आपल्याला बाहेर येऊन विचारतील, भाऊ, कसं काय नेमकं करायचं. म्हणजे आपल्या मतदारसंघातल्या लोकांना दिलेला शब्द हा पूर्ण करण्यासाठी त्या कॅबिनेटच्या बैठकीच्या बाहेर खुर्ची टाकून बसणारा केवळ एकमेव आमदार या महाराष्ट्रानं बघितला आणि तो म्हणजे स्वर्गीय आमदार अनिल बाबर साहेब. मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की जेव्हा भाऊने हा विषय मांडला तेव्हा शिंदे साहेबांनी मला सांगितलं, शंभूराज, काहीही झालं, कितीही अडचण आली तरी आपल्याला टेंभूच्या सुधारित योजनेला मान्यता द्यायची आहे आणि नुसती मान्यता द्यायची नाही तर आपल्याला ते काम सुरू करायसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद सुद्धा करायची आहे. हा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला. आम्हाला खंत वाटली. ती बैठक झाली आणि एक महिन्याच्या आत दुर्दैवानं भाऊंचं निधन झालं. त्यांच्या परिवाराला जसा धक्का बसला, त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांना जसा धक्का बसला, तसा आम्हालाही बसला. कारण माझ्या वडिलांच्या बरोबर त्या काळामध्ये स्वर्गीय अनिल बाबर भाऊंनी या ठिकाणी काम केलं होतं. पण सामान्य मतदारसंघातल्या लोकांसाठी कसं काम करावं याची शिकवण आमच्यासारख्या आमदारांना देण्याचं काम स्वर्गीय भाऊंसारख्या नेत्यानं केलं. त्यांच्याबद्दल मी विनम्र या ठिकाणी त्यांना अभिवादन करतो, विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आमच्या विटा आटपाडी खानापूर मतदारसंघातनं जे भाऊंचे चाहते, भाऊंचे समर्थक इथं आलेले आहेत, त्यांना मी माननीय शिंदे साहेबांच्या वतीनं एवढाच शब्द देतो की सुहास बाबर आणि अमोल बाबर या दोघांना सुद्धा बिलकुल शिवसेना अंतर देणार नाही. त्यांना हातात हात घालून आम्ही सगळे त्यांच्या काम करू, एवढाच शब्द या निमित्तानं मी देतो.